लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र कलाचं सत्य घरातल्या सगळ्यांसमोर आलेलं असतं. तेव्हा मात्र कला म्हणत असते की हो, मला मान्य आहे, माझी चूक झाली आहे, पण एकदा मी काय म्हणते ते तरी ऐकून घे. तर मात्र अद्वैत काय ऐकायला तयार नसतो, परंतु नंतर कला म्हणते स्वामीनाथांच्या प्रोजेक्टमधलं प्रत्येक डिझाईन माझं आहे. तेव्हा मात्र सरोज आणि अद्वैतला खूपच मोठा धक्का बसतो. तर इकडे मात्र अद्वैत म्हणतो शक्यच नाही, कारण की बाकीचे डिझाईन आम्ही दिले होते. तर तेव्हा ती म्हणते की हवं तर तू सानिकाला चेक करू शकतो, कारण की मला माहिती आहे तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे, तर तू सानिकाकडनं सगळं चेक करून घे. तर तेव्हा मात्र अद्वैतला विश्वास बसतो आणि अद्वैत म्हणतो ठीक आहे, thank you, तू आमच्यावर फार उपकार केलेस म्हणून. तर आता इकडे आजोबा म्हणतात की स्वामीनाथांनी एवढं मोठं प्रोजेक्ट सुनबाईच्या डिझाईनमुळं दिलं म्हणजे यात काहीतरी अंबाबाईंचीच कृपा असणार, तिचीच इच्छा असणार. तेव्हा सरोज म्हणते की आबा बघितलं ना की तुम्ही ह्या मुलीच्या कसे जाळ्यात अडकता, ही मुलगी बरोबर असं गोलगोल फिरवते आणि सगळे हिच्या बाजूनी घेतात, म्हणून मी हिला चालाक म्हणते. तर तेव्हा आबा म्हणतात असं काही नाही आहे, हे बघ जर हे डिझाईन आपल्याला मिळालं नसतं तर लोकांना काय वाटलं असतं की हे खूप जुने आहे आणि यांना जुनंच सगळं येतं, नवीन हे कुठलेही प्रोजेक्ट ॲक्सेप्ट करू शकत नाही आणि आत्ता सध्या हे सगळं कोण सांभाळतं, अद्वैत सांभाळतो, त्यामुळे नाव कोणाचं खराब झालं असतं अद्वैतचं, आणि ते तुला आणि मला अजिबात चाललं नसतं. तर मात्र सरोज मान खाली घालते, परंतु तिच्यामध्ये पूर्णपणे कलाला ऐकवण्याचा इगो भरलेला असतो. इकडे मात्र आता रोहिणी आणि राहुल म्हणतात की नक्की हे काय चाललं आहे, आपण काय ठरवलं आहोत आणि हे सगळीकडं वेगळीकडंच चाललं आहे. तर तेव्हा मात्र मध्येच रोहिणी पुढे येते आणि म्हणते की कला एक काम कर, तुझी चूक झाली आहे ना तर तू माफी माग आणि जाऊ दे ना, शांत बसून घे, कशाला विषय वाढवते. तर तेव्हा ती म्हणते हो माझी चूक झाली आहे, मी कबूल करते ना. तर तेव्हा ती पुढे म्हणते पण माझी एकटीची चूक नाही आहे. तेव्हा आबा म्हणतात हो बरोबर आहे, जर तिची एकटीची चूक नाही आहे म्हणजे कदाचित अद्वैतने तिला तेवढं काही बोलून देण्याचं पुढे काही तिचे ऑप्शनच ठेवलं नसणार. तर तेव्हा पुन्हा सरोज म्हणते आबा एवढं होऊनसुद्धा तुम्ही पुन्हा अद्वैतलाच बोलता आहे का? तर आबा म्हणता हे बघ असं काही नाही आहे. त्यानंतर मात्र पुन्हा कला अद्वैतला समजून सांगते की तू बिझनेस म्हणूनच हे डिझाईन बघ ना. तर तेव्हा मात्र अद्वैत निघून जातो, परंतु कला थांबवते. ती म्हणते माझं बोलणं झालं नाही आहे, मी डिझाईन बनवत राहणार, तुला घ्यायची की नाही हे तू ठरव, पण मला असं वाटतं की आपल्या बिझनेसचं तू नुकसान करू नये. तेव्हा अद्वैत अजून चिडतो, तुला काय म्हणायचं आहे, आपला बिझनेस माझ्या बिझनेसमध्ये घुसायचा प्रयत्न करायचा नाही, मी मोठा बिझनेसमॅन आहे आणि हे मी कसंही हँडल करू शकतो, ते तू मला शिकवायची गरज नाही. तेव्हा मात्र सरोजही म्हणते हो बरोबर आहे, आणि तुला काय वाटतं स्वामीनाथनला तुझे डिझाईन आवडले म्हणजे सगळ्यांनाच खूप आवडले का? एक काम कर अद्वैत, उद्याच्या उद्या एक चांगली डिझायनर हायर कर. तर मात्र अद्वैतही हो म्हणून तिला होकार देतो. इकडे मात्र आजोबा म्हणतात, हे बघ, जे काही होणार आहे ते अंबाबाईच्या इच्छेनेच होणार आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतंय की प्रयत्न करायला हवे तर हरकत नाही, या प्रोजेक्टमध्ये यापुढे मी बोलणार नाही असं आजोबा ठरवतात. तर मात्र आता कला म्हणते हो बरोबर आहे. आणि इकडे सरोजलाही ते मान्य होतं की यामध्ये आबा बोलत नाही तेच योग्य आहे. दुसरीकडे मात्र सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. इकडे रोहिणी आणि राहुल बोलतात की खरंच मॉम तू काय छान प्लॅन केलास, एकदम हुशार आहे. तर तेव्हा ती म्हणते अरे मी हुशारच आहे, बिझनेस कसा सांभाळायचा मला चांगलं माहिती आहे, या दोघांचा माज कसा उतरवते ना ते बघच तू. तर आता असं म्हणून ती त्याला सांगते यापुढे आपलं सगळं कसं होतं ना ते तू बघ, आणि असं म्हणून ती त्याला तिथनं जायला सांगते. आता राहुल तिथून निघून जातो. इकडे मात्र रोहिणी मनाशी ठरवते की कला तू दुसरी सरोज आहे आणि तुला मी बिझनेसमध्ये घुसू देणार नाही. इकडे मात्र आता रूममध्ये कला आणि अद्वैत असतात. तेव्हा मात्र कला तिचं तिचं काम करत असते, परंतु अद्वैत खूप चिडलेला असतो आणि तो पूर्ण राग बाहेर काढत असतो की कसं तू मला फसवलं होतं, आणि सतत तो तिला बोलत असतो. परंतु आता कलाची चूक असते म्हणून ती एक अक्षर काढत नाही. इकडे संगीता तिला फोन करते आणि फोन वाजतो म्हणून अद्वैत जोरात फोनजवळ पळत जातो. तर तो म्हणतो कोणाचा फोन आहे? तर ती म्हणते एवढं काय फोनच तर आहे ना. तरी तो म्हणतो हां माझ्या रूममध्ये आहे ना तर मला कळलंच पाहिजे. तर तेव्हा ती दाखवते आईचा फोन आहे, घेऊ का? तर फोन उचलते. मात्र इकडे अद्वैत तिच्याशी वाद घालू लागतो आणि संगीताशी मात्र तिला नीट बोलता येत नाही आणि संगीता तिला प्रश्न विचारू लागते की काय झालं आहे एवढं मला सांगशील का नीट? परंतु अद्वैत म्हणतो सांग ना आता स्वतःची कशी खोटी बाजू किंवा मी किती चांगली आहे वगैरे असं तो तिला बोलतो. तेव्हा इकडे कला वैतागून म्हणते आई मला नाही वाटत आत्ता काही आपलं बोलणं होईल, मी फोन ठेवते, आणि असं म्हणून फोन ठेवते. तर मात्र अद्वैत म्हणतो हां तुला तर माझी बदनामी करायला अफवा पसरवायलाच येते ना, कर फोन आणि फोन पुन्हा काय बोलायचं आहे ते माझ्यासमोर बोल. तर आता लगेच कला पुन्हा संगीताला फोन करते आणि संगीता काळजीतच असते. कलाचा पुन्हा फोन आल्याने ती पटकन उचलते आणि काय झालं असं विचारू लागते. परंतु अद्वैत पुन्हा त्याची त्याची बडबड सुरू करतो आणि तो म्हणतो कसे तुम्ही मला फसवतात आणि खूप ओरडू लागतो. इकडे कलाला तो पुन्हा संगीताशी काहीच बोलू देत नाही. तर तेव्हा संगीता म्हणते का जावई बापू एवढे चिडले आहे? तर ती म्हणते त्याला कोणाचं ऐकूनच घ्यायचं नसतं ना. तर तो म्हणतो तू माझ्याबद्दल असं का सांगते आहे? तर ती म्हणते हो ना, जरा बाहेर जाऊन बघ तुझ्याबद्दल लोक काय विचार करतात, तू कधी कोणाचं ऐकूनच घेत नाही, फक्त स्वतःचीच बडबड करतो. इकडं संगीता तिला समजून सांगते की तू असं बोलू नकोस, परंतु ती म्हणते तुला काय ह्याची बाजू पडलेली असते, तू मला फोन केला आहे ना माझ्याशी बोल. परंतु अद्वैत इतका बोलत असतो की तिला काहीच बोलता येत नाही, म्हणून ती वैतागून पुन्हा फोन ठेवून देते. इकडे मात्र अद्वैत बेडवर जाऊन बसतो आणि अद्वैत यावेळेला खूप दुखावलेला असतो, म्हणून तो स्वतःशीच बडबड करू लागतो की सगळे खोटारडे आहे, सगळे मलाच फसवतात, मी त्यांच्यावर एवढा विश्वास ठेवतो पण ते मलाच फसवतात. आदिती खरे फॅमिली.
मग त्यांची फॅमिली, त्यानंतर ती नैना, आता तो अकाउंटंट, सानिका आणि आता ही सगळे मलाच फसवतात. आता हे ऐकून मात्र कलाला वाईट वाटतं, त्यामुळे ती बेडवर बसायला जाते आणि अद्वैतला सॉरी म्हणते, परंतु अद्वैतचा तिच्या सॉरीवर काही परिणाम होत नाही. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कला मात्र आजोबांना काय करावे हे विचारायला आलेले असतात, पण आजोबा म्हणतात, पोरी हा आजोबा तुला आता ह्या प्रकरणामध्ये काहीच मदत करू शकत नाही. तर तेव्हा ती म्हणते, पण मग आजोबा मी यातनं बाहेर कशी पडू? तर आजोबा म्हणतात, हे बघ, तुझ्या संसाराचा गाडा तुलाच ओढायला हवा आणि यातनं मार्ग तुलाच काढायला हवा. दुसरीकडे स्वामीनाथन अद्वैतला फोन करतात आणि ते सांगतात की ऑफिसमध्ये नको, मी घरीच येतो आणि घरीच आपण ड्रॉइंग चेक करू आणि तिथेच फायनल करू, म्हणजे जरा सोपं पडेल. आणि हे सगळं कला ऐकते, त्यामुळे ती पुन्हा एकदा मदतीचा हात अद्वैतला पुढे करते, परंतु अद्वैत पुन्हा तिची मदत घेण्यासाठी नकार देतो आणि तो म्हणतो, तू बघच आता मी कशी डिझाईन काढतो ते, कसे स्वामीनाथन एक्सेप्ट करत नाही ते मीच बघतो. आणि तो पुन्हा लॅपटॉप उघडतो आणि डिझाईन काढायला सुरुवात करतो. इकडे मात्र कला त्याची डिझाईन बघतच असते आणि आता पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की स्वामीनाथन अद्वैतने काढलेले डिझाईन रिजेक्ट करता आणि डिझायनर पुन्हा हायर करून सुद्धा ते डिझाईनसुद्धा रिजेक्ट होतात आणि शेवटी कलालाच या डिझायनरचे प्रोजेक्टचं काम कलालाच मिळतं. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.